नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण एका कीटकनाशकाविषयी माहिती अभ्यासणार आहोत. तर बघा, आपण अमावस्या किंवा पौर्णिमेला एक अळीचा स्प्रे घेतच असतो, कारण की सर्वांना ते माहीतच आहे की अमावस्या पौर्णिमेला नर आणि मादी एकत्र आले जातात, त्यामुळे अळ्यांचा प्रभाव जास्त वाढण्याची दाट शक्यता असते. त्याचमुळे अळीचा स्प्रे अमावस्या पौर्णिमेला प्रिव्हेंटिव्ह घेणे गरजेचे असते. आज आपण अशाच एका syngenta कंपनीच्या alika या कीटकनाशकाविषयी माहिती घेणार आहोत, ज्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. तर का अलिकाविषयी माहिती घेत असताना आपण त्यामध्ये घटक, त्याचबरोबर मोड ऑफ ॲक्शन, फायदा असेल, प्रमाण असेल, रेनफास्टनेस असेल, कालावधी म्हणजे आपल्या पिकावरती किती दिवस काम काम करतं, कोणकोणत्या अळ्यांवरती कोणकोणत्या पिकावरती आपण हे वापरू शकतो, संपूर्णपणे माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर कॉम्बिनेशनसुद्धा आपण पाहणार आहोत, जे की लोकप्रिय कॉम्बिनेशन आहेत अलिकाबरोबरचे, त्याची संपूर्णपणे माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर अलिकामध्ये घटक बघितला तर दोन घटक आहेत. एक आहे थायमेथॉक्झाम जे की बारा पॉईंट सहा टक्के आणि लॅमडा सायलोथ्रिन जे की नऊ पॉईंट पाच टक्के, आणि ही दोन्ही घटक झेड सी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. झेड सी फॉर्म्युलेशन म्हणजे झिऑन कॅप्सूल, जे की पाण्यामध्ये टाकल्यानंतर लगेच मिसळ पाण्यामध्ये मिसळले जाते आणि स्प्रे केल्यानंतर पानावरती सर्वत्र पसरले जाते. तर आपल्या पिकावरती कशा प्रकारे काम करतं बघू. ज्यात दोन घटक असल्यामुळे आपण एक एक घटकाचे मोड ऑफ ॲक्शन बघू. प प्रथमतः बघू थायमॅथॉक्झाम, याचे आपण मोड ऑफ ॲक्शन बघूया. थायमॅथॉक्झाम मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर हे एक सिस्टमिक insecticide आहे. सिस्टमिक म्हणजे पिकाच्या सिस्टीममध्ये राहून, म्हणजेच हे एक तर घातक आहे की ते मुळाकडून पानाकडे पूर्णपणे पसरवण्याचं काम करतं. त्याचबरोबर फुलातसुद्धा सगळीकडं आतमध्ये सुद्धा जाण्याचं काम हे थायमॅथॉक्झिम करते. त्यामुळे सिस्टमिक असल्यामुळे पूर्ण पिकामध्ये चांगल्या प्रकारे पसरले जाते. त्याचबरोबर यामध्ये स्टमक ॲक्शनसुद्धा पाहावयास मिळते. स्टमक ॲक्शन म्हणजेच काय, तर किडींच्या किंवा अळ्यांच्या तोंडावाटे ते आतमध्ये जाऊन की त्यांच्या पेशींच्या रचनेचे पूर्ण बिघाड करते, म्हणजे त्यांना पॅरलाइज करते आणि मारून टाकण्याचं हे चांगल्या प्रकारे काम थायमॅथॉक्झाम आपणाला करताना दिसून येते. आता आपण लॅमडा सायलोथ्रिन या घटकाच्या मोड ॲक्शनविषयी माहिती घेऊया. तर हे कॉन्टॅक्ट insecticide आहे, म्हणजेच आपण स्प्रे केल्यानंतर पानावरती कीटक असले तर ते औषधाच्या संपर्कात आल्यानंतर ते कीटक लगेच मेले जातात. तर लॅमडा सायलोथ्रिनविषयी आपण कराटे या आपल्या सेपरेट व्हिडिओमध्ये संपूर्णपणे त्याची मोड ऑफ ॲक्शन पाहिलेले आहे. तुम्ही ते आपल्यावरती आय बटनमध्ये प्रेस करून तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर यामध्ये क्विक नॉकडाऊन ॲक्शन आहे. नॉकडाऊन ॲक्शन असल्यामुळे संपर्कात आल्यानंतर लगेच ते कीटक मेले जातात. आपल्या पिकाला कोणत्याही प्रकारची हानी पोचत नाही. ते कीटकां किंवा अळ्यांपासून आपल्याला कोणतीही हानी पोचत नाही. पिकांचा जर विचार केला तर alika हे सर्वच पिकं फळभाज्यावर्गीय असतील, पालेभाज्यावर्गीय असतील, सर्वच पिकांवरती आपण याचा पर स्प्रे घेऊ शकतो. भेंडी असेल, टमाटर असेल, वांगे असेल, लिंबूवर्गीय पिके असतील, मिरची असेल, सर्वच पालेभाजीवर्गीय पिके, फळवर्गीय पिके, लिंबूवर्गीय पिके, सर्वच पिकांवरती आपण याचा स्प्रे घेऊ शकतो. त्याचा आपणाला फायदा होतो. तर हे कोणकोणत्या किडी व अळीवरती कंट्रोल करतात? तर पहिल्यांदा बोंडअळी, जे की कापूस त्याचबरोबर अनेक पिकामध्ये येते, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे अलिकामुळे कंट्रोल होतो. त्याचबरोबर लीफ फोल्डर, पानावरती जी हिरवी अळी असते त्याच्यावरती सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे कंट्रोल पाहायला मिळतो. त्याचबरोबर आपल्या पिकामध्ये जे फळ पोखरणारी अळी असते त्याच्यावरती सुद्धा आपणाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. आणि जे डाळिंबात पतंग येतो रात्रीचं आपण पाहू शकतो, ते त्या पतंग खूप नुकसान आपल्या पिकाचे केलं करते, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट भेटतो. त्याचबरोबर फुलकिडे असेल, तुडतुडे असेल, पांढरी माशी असेल, जे की खूप नुकसान आपल्या पिकामध्ये करताना आपल्याला दिसून येतात, त्याच्यावरती सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे हे रिझल्ट alika देऊन जाते. त्याचबरोबर जे की आणखीन लीफ फोल्डर असेल, पोड बोरर असेल, पोटॅटो माउथ असेल, म्हणजेच जे टोमॅटोवरती जे पिलर येतात त्याच्यावरती सुद्धा आपल्याला अलिकाचा चांगल्या प्रकारे रिझल्ट देऊन जाते. त्याचबरोबर मिलीबग असेल, हॉपर्स असतील, ह्याच्यावरती सुद्धा alika चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट देऊन जाते, त्याचा चांगला फायदा होतो. तर कॉम्बिनेशन पाहण्या अगोदर माझी सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की आपला चॅनल आणखीन ज्या शेतकऱ्यांनी, ज्या व्ह्युअर्सनी आपला चॅनल आणखीन सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर कॉम्बिनेशन बघत असताना यामध्ये आपण कोणतेही पेस्टिसाईड म्हणजेच कोणतेही कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल याचा वापर करून स्प्रे घेऊ शकता. स्प्रे घेण्या अगोदर आपण छोट्या बकेटमध्ये पाणी घेऊन प्रमाण योग्य ते घेऊन ते जर कॉम्बिनेशन फट फुटत असेल तर त्याचा स्प्रे घेऊ नका, त्याचं नुकसान होईल. आता जे लोकप्रिय कॉम्बिनेशन आहेत ते बघूया. आता अलिकामध्ये आपण फॉलिओ गोल्ड याचासुद्धा आपण स्प्रे घेऊ शकतो कॉम्बिनेशन घेऊन. त्याचबरोबर एक बुरशीनाशक कीटकनाशक म्हटलं तर कस्टुडिया हे सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट देऊन जातं अलिकाबरोबर. त्याचबरोबर ताकद याच बुरशीनाशकातसुद्धा अलिकाबरोबर आपण कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण हे जे कॉम्बिनेशन सांगत आहोत ते आलेल्या आपल्या शेतकऱ्यांच्या अनुभवातून सांगत आहोत, तुम्हाला संदर्भासाठी हे कॉम्बिनेशन सांगत आहोत. परंतु तुम्ही कॉम्बिनेशन करत असताना कोणतेही कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल तर तुम्ही ते अगोदर थोड्या पाण्यामध्ये चेक करावे, जे की जेणेकरून द्रावण जर फुटत असेल तर त्याचा कॉम्बिनेशन घेऊ नका, ते तुम्हाला नुकसानकारक ठरेल. जर फुटत नसेल तर तुम्ही ते स्प्रे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, रेनफास्टनेसचा जर विचार केला तर याची रेनफास्टनेस दोन तासाची आहे, म्हणजेच स्प्रे केल्यानंतर दोन तासानंतर जरी पाऊस झाला तरी आपल्याला बऱ्यापैकी रिझल्ट याचे मिळून जातात, आपल्याला त्याचा फायदा होतो. त्याचबरोबर कालावधी म्हणजेच ड्युरेशन ऑफ इफेक्ट आपल्या पिकामध्ये हे जवळजवळ चौदा दिवसापर्यंत आपणाला चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येतं, त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, प्रमाणाचा जर विचार केला तर आपण दोनशे लिटरचा जो बॅलर आपला असतो त्याला आपण ऐंशी एम एल एकची वापरू शकतो, म्हणजे दोनशे लिटरसाठी ऐंशी एम एल वापरू शकतो. प्रति एकरचे हे प्रमाण आपण घेऊन तो स्प्रे करू शकतो. किमतीचा जर विचार केला तर ऐंशी एम एलची बॉटल आपल्याला मार्केटमध्ये दोनशे तीस ते अडीचशे रुपयाच्या दरम्यान आपल्याला मिळून जाते. मार्केटनुसार किमती कमी जास्त होत राहतात. तर शेतकरी मित्रांनो, अलिकाविषयी आपण माहिती घेत असताना त्यामध्ये सर्व प्रकारचे विषय हाताळण्याचा प्रयत्न केलेला आहे. alika आपणाला चांगल्या प्रकारे रिझल्ट देते, त्याचा चांगला फायदा आपणाला पिकामध्ये होतो. प्रमाण, शिफारस, कॉम्बिनेशन घेत असताना बॉटलच्या लेबलच्या सल्ल्यानुसार योग्य ते प्रमाण असेल, योग्य ते शिफारसीनुसार तुम्ही वापर करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.